नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आपण पाहू शकता की निमगाव अर्धापूर तालुका येथून शिर्डीला पायी साई भक्त निघालेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी हे चौथं वर्ष आहे. अर्धापूर येथे गुरुकृपा जनरल स्टोअर्सचे मालक जडेबंधू यांनी या ठिकाणी या भक्तांसाठी चहा पाणी, फराळ पाण्याची व्यवस्था केलेली आहे. हे भक्त आज सकाळी 10पासून निघालेले आहेत निमगाव येथून.
आज रोजी जी निघालेली आहे तेव्हापासून आज निघाली आहे ते किती दिवसापर्यंत ती पालखी तिथपर्यंत पोहोचत? आज तुमचं हे जे वर्ष आहे ते किती वर्ष आहे?
चौथं आहे सर.
चौथं वर्ष आहे. आज निघाला तर मग आजपासून किती दिवसापर्यंत तिथं पोहोचतात?
9 दिवस, नव्या दिवशी तिथे जातो.
आता याला ज्या जे पालखीला खर्च वगैरे लागतो हे का स्वखर्चातून आहे की गावकऱ्यांनी मिळून दिलेला आहे?
स्वखर्चा काही गावकऱ्यांना काही दिलेलं आहे आम्ही.
यावर्षी किती भक्त आहेत आपल्यासोबत?
22 आहेत सर.
22 जण.
हो.
मागच्या वेळेस?
मागच्या वेळेस 28 होते.
28 होते. बरं बरं. आता हे जे टेपे करत जातात ते काय ठराविक टेपे आहेत का, या ठिकाणी थांबायचं किंवा त्याच्या पुढे थांबायचं का, असं काही नियोजन आहे काय?
सर, जागोजाग या तिसऱ्या वर्षी आम्हाला नियोजन लागलं. 2 वर्ष काही लागलं नव्हतं. आता जागोजाग नियोजन लागलेलं आहे पूर्ण पंक्तीचं. सकाळ, दुपार, संध्याकाळ पूर्ण नियोजन लागलेलं आहे.
आता कोणत्या मार्गे जाणार आहेत आपण?
आता पूर्णा, मालेगाव, पूर्णा, त्याच्यानंतर पोखरणी, पोखरणीहून पाथरी, पाथरीहून जाम समर्थ आणि पाथरवाडा, आपेगाव, नेवासा फाटा आणि गणेश नगर,
तर शिर्डी.
शिर्डी, श्रीरामपूर आणि शिर्डी.
मी माझ्या Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही हा कार्यक्रम दरवर्षी ठेवता?
दरवर्षी. आज हे चौथं वर्ष असून निमगाव ते शिर्डी जाणाऱ्या पायी दिंडीस आम्ही आमच्या परिवारातर्फे आज हे चौथं वर्ष आहे. चहा पाण्याची व्यवस्था करून त्यांना शुभेच्छा देऊन आम्ही या दिंडीची रवानगी करतो आम्ही आमच्या परिवारातर्फे.
खूप छान, धन्यवाद.